जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, कधीही भरून न येणारा काळीमा आज जो महाराष्ट्राला लागला त्यावरून असं वाटतंय की नाका तोंडात पाणी शिरलं, आता मात्र बस झालं. यांना छत्रपतींना सुद्धा यांनी सोडलं नाही तर ते तुम्हा आम्हा जनसामान्याचे कधी होणार? तसं हे वर्ष 2024 म्हणजे धामधुमीचं. सुरुवातीला लोकसभेचं इलेक्शन आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं जणू काही उद्घाटनाचा आणि कामांचा सपाटाच लावला होता, कारण त्यांना त्याचं राजकीय भांडवल करून मतं मिळवायची होती. राम मंदिराचं उद्घाटन असेल, समोरचं तेवढं स्ट्रक्चर उभं करून पाठीमागचा 50% अधिक काम राहिलेलं असताना सुद्धा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी राम मंदिराचं उद्घाटन केलं. जुनं संसद भवन अतिशय उत्कृष्ट स्थितीत असताना सुद्धा नवीन संसद भवन बांधून लोकसभेआधीच त्याही संसद भवनाचं उद्घाटन केलं. पण त्याचा परिणाम मात्र नंतर दिसायला लागला, त्याला काही फार काळ असा लोटला नाही. राम मंदिराला गळती, पाणी बाहेर निघायला मार्ग नाही. संसद भवनात तर बादल्याच ठेवाव्या लागल्या. त्याच्यानंतर घाईघाईत आणलेली वंदे भारत ट्रेन असेल, त्या ट्रेनलाही गळती. काही काही उद्घाटन केलेल्या विमानतळाची तर कौलच राहिली नाहीत, छपरच राहिली नाहीत, अक्षरशः पहिल्याच वाऱ्यात उडून ती जमीन दोस्त झाली. मला या सरकारला कुठल्या तोंडानं बोलावं आणि कुठल्या तोंडानं प्रश्न विचारावा हाही एक प्रश्नच वाटतो. 1956-57ला कामत नावाच्या शिल्पकारानं प्रतापगडावर शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारला.
तो पुतळा आजतागायत जसाच्या तसा आहे. आणि काल आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यानं सांगितलं की वाऱ्याचा वेग ताशी 44-45 किलोमीटर होता आणि त्यामुळं महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला. ज्या कोकणातल्या मालवणमध्ये वाऱ्याचा वेग 44-45 किलोमीटर असतो, त्याच कोकणातल्या प्रतापगडावर वाऱ्याचा वेग कमी असतो का? तिथे पाणी पाऊस नसतो का? जिथे अहोरात्र पाणी पडतो, वाऱ्याचा वेग 60-65 पेक्षा जास्त असतो, त्या प्रतापगडावरील पंतप्रधान नेहरूंनी उद्घाटन केलेला पुतळा आणि त्याचे शिल्पकार कामत यांनी उभारलेला तो पुतळा आज तागायत जसाच्या तसा उभा आहे. त्यानंतर 1961मध्ये भाऊ साठे नावाच्या शिल्पकारानं मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियावर जे शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलाय, त्या मुंबईला समुद्र नाही का? तिथं वाऱ्याचा वेग कमी आहे का? तिथे पावसाचा वेग कमी आहे का? इतके वर्ष होऊनही आज तागायत पुतळा जसाच्या तसा उभा आहे. तिसरं उदाहरण द्यायचं झालं तर 1981मध्ये रवींद्र मिस्त्री नावाच्या एका शिल्पकारानं राणी ताराबाई यांचा कोल्हापूरमध्ये उभारलेला दोन पायावरती वरती तारा राणी असा अश्वारूढ पुतळा आज तागायत उभा आहे. पहा कसा शिल्पकार असेल तो, केवळ दोन पायावरती राणी लक्ष्मीबाई यांचा, राणी तारा राणी, सॉरी, राणी तारा राणी यांचा पुतळा आज तागायत उभा आहे. त्याचं कारण त्याचं स्ट्रक्चर, ते तयार करणारे शिल्पकार अनुभवी, त्यावर नेमलेली तज्ज्ञ समिती, तेथील जमिनीचा घेतलेला अंदाज, तेथील वाऱ्याची गती, तेथील वाऱ्यामधील बाष्पाचं प्रमाण, या सर्वांचा अभ्यास करून सर्व तज्ज्ञ समितीने सुचवलेले उपाय लक्षात घेऊन कुठल्याही मतासाठी किंवा राजकारणासाठी त्याचा उपयोग केला नाही व योग्य त्या पद्धतीनं तेव्हाच्या त्या राजकारण्यानं ते पुतळे उभारले. ते म्हणाले नाहीत की नेहरू येणार आहेत, हे काम घाईनं करा, किंवा यशवंतराव चव्हाण येणार आहेत म्हणून हे काम घाईघाईनं करा, असं कधीही झालं नाही. म्हणून ते काम मजबूतीनं उभं आहे. आजही माझ्या राजाच्या रायगडावरील सभा मंडपात जर गेले तर लक्षात घ्या, जे इंग्रजांनी जाळल्यानंतर शिल्लक आहे त्याचा एक एक चिरा एवढ्या वाऱ्यात सुद्धा ढसळत नाही. आणि जिथला पुतळा महाराजांचा धाराशाही झाला तिथल्या त्याच राजकोट किल्ल्यामध्ये महाराजांनी तो किल्ला बांधून किती वर्ष झाली त्याला काही होत नाही. आणि तुमचा 8, 8.5, 8.75 महिन्यामध्ये तयार केलेला पुतळा धाराशाही पडतो, ही कोणती पद्धत? याचं कारण तुम्हाला झालेली घाई, तुम्हाला मतांसाठी आपल्या पंतप्रधानांच्या हस्ते आम्ही कसे शिवप्रेमी आहोत, शिवाजी महाराजांचा आम्हाला कसा आदर आहे हे दाखवायचं होतं. त्यामुळं आणि आपल्याला म्हणजेच अर्थात महायुती असेल, भाजपा असेल किंवा संघ असेल, यांना कसा पक्षनिधी मिळेल, कोण्या कंत्राटदाराकडून जास्त मिळेल व तो कंत्राटदार आपला कसा असेल याचा सारासार विचार केला गेला व भ्रष्ट कंत्राटदाराला व तुमच्या मर्जीतल्या कंत्राटदाराला तुम्ही हे काम दिलं व माझ्या राजाचा अपमान घडवून आणला. तेव्हा यामध्ये या सरकारचा आता नाका डोळ्यात पाणी गेलं आहे किंवा शेंडीवरून पाणी ओसरलं आहे असं म्हणायची वेळ आली. त्यानंतर यांनी पुन्हा काही वक्तव्य केली की ही जबाबदारी नौदलाची. पण प्रामुख्याने सांगायचं झालं तर ज्यावेळेस नौदलांना सांगितलं त्यावेळेस नौदलानं स्पष्ट शब्दामध्ये, आज मीडियावरती पत्र उपलब्ध आहेत, त्यांनी सांगितलं पुतळे बनवणं किंवा हे करणं हे आमच्या अखत्यारीत येत नाही किंवा आमच्याकडं कुठलाही शिल्पकार उपलब्ध नाही, तेव्हा हे काम सरकारनंच करावं. तेव्हा सांस्कृतिक मंत्रालयाच्या मार्फत यांनी हे काम केलं व भ्रष्ट अधिकाऱ्याला हाताशी धरून व एका अनअनुभवी शिल्पकार जो कोणी आपटे नावाचा आहे, ज्याच्याकडं 1.5 ते 2 फूट पुतळा बनवण्याचा अनुभव होता. त्यानं कधीही एवढा मोठा पुतळा बनवला नाही. त्याला या शिल्पकलेचं पुरेपूर ज्ञान नाही किंवा याच्यावर तज्ज्ञ समिती नेमली नाही, तेथील जागेचा अभ्यास केला नाही, त्या वातावरणाचा अभ्यास केला नाही. आणि ज्या पुतळ्याला 3-3.5 वर्ष लागतात तो पुतळा अवघ्या 6-7 महिन्यात करून घेतला आणि त्याची परिणिती ही आज आपल्या डोळ्यासमोर आहे. दुसरं सांगायचं झाल्यास या सरकारला नौदलाच्या अखत्यारीमध्ये पुतळा ठेवून जरी त्यांनी त्याच्यावर खापर फोडला असेल तरी नौदलाने स्पष्ट सांगितलं की याच्या देखभालीची सुद्धा जबाबदारी आमच्याकडे नव्हती, तर सार्वजनिक बांधकाम खात्याकडेच याची जबाबदारी होती. आणि यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस पुतळा उभारायचा आहे किंवा त्याचं उद्घाटन व्हायचंय त्यावेळेस राजे छत्रपती यांनी सुद्धा पत्र लिहून कळवलं होतं की हा पुतळा शिवाजी महाराजाशी साधर्म्य वाटत नाही किंवा त्याचे हावभाव किंवा त्या पुतळ्याची जे पूर्णता हे केलेली असेल ती शिवाजी महाराजाला साजेशी नाही. पण त्याकडं या सरकारनं दुर्लक्ष केलं. तसंच एक इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी सुद्धा जाहीर कळवलं होतं की याला वेळ लागत असेल तर लागू द्या, पण हा निर्णय घाईघाईनं घेऊ नका, तज्ज्ञांशी सल्लामसलत करून सर्व करा. आणि माझ्या मते शिवाजी महाराजाचा कुठलाही भाव या पुतळ्यात दिसत नाही अशी जाहीर नाराजी इंद्रजित सावंत यांनी केली होती. जे उभ्या महाराजांच्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये मोगलांना जमलं नाही, आदिलशाह कुतुबशहांना जमलं नाही, किंवा जे महाराजांचे स्वकीय विरोधक होते ते सुद्धा महाराजाच्या केसाला देखील धक्का लावू शकले नाहीत. पण हे आताचे लाचखोर भ्रष्टाचारी राजकारणी यांनी मात्र माझ्या राजाचा पुतळा धाराशाही पाडला. याच्या एवढा अपमान आज या महाराष्ट्रातील अथवा भारत देशातील जनतेचा कोणताच असणार नाही, याचीही जाणीवपूर्वक कल्पना प्रत्येकाच्या मनामध्ये आलेली आहे.
जेव्हा केव्हा यांनी प्रत्येक गोष्ट मतासाठी केली, त्या प्रत्येक गोष्टीचे वावाडे आज निघत आहेत. तेव्हा मला असं म्हणावं वाटतं की तुम्ही कितीही योजनामधून कितीही योजना आणून पुढे जाण्याचा प्रयत्न करा, पण आता मात्र महाराजच तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखणार व तुम्हाला शापित करणार हे निश्चित. कारण हा अपमान एकट्या मराठा समाजाचा अथवा कोण्या विशिष्ट वर्गाचा नसून संबंध देशाचा व महाराष्ट्राचा हा घोर अपमान आहे आणि त्याचा बदला येत्या निवडणुकीत जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि तसंच ज्या वेगवेगळ्या यूट्यूबवरून वेगवेगळे फोटोज शेअर करतात त्या सर्व बांधवांना विनंती आहे की महाराष्ट्राचे महाराजांचे तुटले फुटलेले फोटो कृपया व्हिडिओ शेअर करू नका, कारण ते डोळ्यानं पाहवत नाही व आपल्या महाराजाची अशी अवस्था जगासमोर किमान एक सुज्ञ नागरिक म्हणून तुम्ही तरी आणू नका. या भ्रष्टांना तर लाजच राहिली नाही, यांची पूर्ती गेलेली आहे, ती येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये आपण दाखवणारच आहोत. पण तुम्ही तरी सजग आणि कृतज्ञ राहा एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, हा व्हिडिओ कसा वाटला? जर पटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.